लाडकी बहीण योजनेचा हप्ता सप्टेंबरचे 1500 रुपये कधी मिळणार हा सवाल तुमच्या मनात आहे, हा प्रश्न तुमच्या मनात आहे. चला, याची तारीख सांगतो मी तुम्हाला. तारीख समोर आलेली आहे, मोठी खुशखबर आहे. हे बघा, आता अधिकृत तर माहिती आलेली नाही, परंतु एक माझ्या अनुभवानुसार, माझ्या माहितीनुसार मी तुम्हाला सांगतो, सणासुदीच्या वेळी शासन लाडक्या बहिणींना हप्ता देत असतो. त्यामुळे आता दसरा सण येत आहे, या दसराच्या वेळी तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये येणार आहेत बहिणींनो. राज्यातील सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये दसऱ्याच्या दिवशी 1500 रुपये जमा होतील अशी माहिती मिळत आहे. त्यामुळे थोडी वाट बघा, जास्त नाही, थोडी वाट बघा. दसऱ्याच्या वेळी राज्यातील सर्व महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होतील. eKYC करून घ्या. eKYC अजून ज्यांची बाकी असेल त्यांनी eKYC करून घ्या. eKYC केली नाही तर हप्ता थांबवला जाऊ शकतो, त्यामुळे KYC करून घ्या. आणि शक्यतो दसऱ्याच्या वेळी पैसे येऊ शकतात. ओके, वाट बघा थोडी, पैसे येऊन जातील.